भाजप कामगार सेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कामगार संघटनेमध्ये राडा झालाय. कामगार नसताना सुद्धा जबरदस्तीनं युनियन स्थापन केल्याचा ठाकरेंच्या भारतीय कामगार सेनेनं आरोप केला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपच्या कामगार संघटनेच्या युनियन फलकाचं अनावरण करण्यात आलं होतं. दोनही कामगार या दरम्यान दोनही कामगार सेनेचे कर्मचारी कार्यकर्ते आमने सामने आल्याचं बघायला मिळालं. हे दृश्य सुद्धा त्या दरम्यानचे आपण बघू शकतोय. भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या संघटनांचा हा वाद बघायला मिळतोय. कामगार नव्हते तरी सुद्धा जबरदस्तीनं युनियन स्थापन केल्याचा आरोप ठाकरेंच्या भारतीय कामगार सेनेकडून केला गेलेला आहे आणि याच कारणावरून दोनही कामगार सेनेचे कर्मचारी होते ते आपापसात भिडले. त्या दरम्यानचे हे दृश्य आपण बघू शकतोय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपच्या कामगार संघटनेच्या युनियन फलकाचं अनावरण करण्यात आलेलं होतं. मात्र या दरम्यान कामगार नसताना सुद्धा युनियन स्थापन केल्याचा आरोप आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेकडून केला गेलेला होता आणि त्या दरम्यानच दोनही कामगार सेनेचे कर्मचारी आमने सामने आले. भाजप कामगार सेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कामगार संघटनेमध्ये हा राडा झाला. त्या दरम्यानचे आपण हे दृश्य बघू शकतोय.
कामगार सतत आतमधून आम्हाला सांगतायत की आमच्यावरती दबाव आहे, आम्हाला जोर जबरदस्ती मॅनेजमेंट करते आहे, आम्हाला जर भारतीय कामगार सेनेचे फॉर्म भरले नाहीत तर काढून टाकू अशा प्रकारचे त्यांना धमकी दिली जाते. त्यांच्या पगाराचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, ज्याच्यावरती आम्ही चर्चा करत होतो. आम्ही कामगारांच्या बाजूने आमचे पदाधिकारी जे भारतीय कामगार सेनेचे आहेत ते जे लढत होते, म्हणून ती युनियनच बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातनं केवळ भारतीय जनता पक्ष सत्तेत आहेत, पोलीस त्यांच्या दिमतीला आहेत आणि म्हणून जोर जबरदस्ती करून ते लोक अशी युनियन काढून घेऊ शकत नाही. परवाच्या दिवशी इथे जबरदस्तीने झेंडा लावला, आतमध्ये लावला होता, त्यांचा बोर्ड आतमध्ये दिला. आम्हीला गेले कित्येक वर्ष आम्हाचा हा बोर्ड देखील.